अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील श्री.क्षेत्र वरखेड येथील महालक्ष्मी देवी यात्रा उत्साहात पार पडली आहे. नेवासा तालुक्यातील जागृत असलेल्या वरखेड येथील श्री महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी सलग 3 दिवस लाखो भाविकांनी गर्दी केली होती. पैठणहून आलेल्या मानाच्या पालखीचं पूजन करत विश्वस्त तसेच ग्रामस्थ भक्त पालखीचं स्वागत करतात. ही यात्रा पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असून राज्यातून भाविक दर्शनासाठी येतात. या यात्रेत भाविकांनी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य देऊन केलेला नवसही फेडलाय. तर यावेळी तालुक्याचे आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्यासह अनेक मान्यवरांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या. यात्रा कमिटी, ग्रामपंचायत आणि ट्रस्टच्या वतीनं या यात्रेसाठी योग्य नियोजन झाल्यानं यात्रा शांततेत पार पडली. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष कडू पाटील शिरसाट, उपाध्यक्ष लक्षाधीश दाने, सचिव कडू पाटील गोरे यांनी या यात्रेविषयी माहिती दिली.
यात्रावर कमिटी, महालक्ष्मी देवीची यात्रा भरते. मी ट्रस्ट अध्यक्ष असताना सगळ्या लोकांच्या हे करताना संरक्षण
रीतिरिवाजाप्रमाणे यात्रा भरते. या वर्षी यात्रा वाढलेली आहे. अंदाजे लोक 7 लाख भाविक या यात्रेकरता उपस्थित झालेले आहे. हे सर्व यात्रा सजून निघालेली आहे. त्याचं दैवत आहे. ही सर्व आपल्या भाविकाला हाकेला धावून येणारी देवी आहे आणि सर्वांना पावणारी देवी आहे. त्यामुळं आपल्या वरखेड देवीला जवळजवळ महाराष्ट्रातून नाही, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लाखो भाविक, 7 ते 8 लाख भाविक या वर्षी दर्शनासाठी आलेले आहेत. आणि सर्वांची सुखसोय, पाणी, वीज, राहणी सगळी सोय, रस्ते सगळं ग्रामपंचायत असन, गावकरी असतील, सर्वांनी सहभाग मिळून हे केलेलं आहे. काही संकट विध्वंसी काही लोकांनी त्या परंपरेला विघ्न आणलं होतं, पण गावकऱ्यांनी सर्वांनी एकत्र येऊन हे झुगारून लावलं. भाविकांनी सर्वांनी प्रतिसाद त्यासाठी दिला आणि आम्ही सुद्धा त्यांना सर्वांना सहकार्य केलं. अशा पद्धतीने आमची यात्रा पार पडलेली आहे.
वरखेडच्या आईच्या यात्रेच्या निमित्ताने आज दर्शनाचा योग लाभला. पालखीचं दर्शन या ठिकाणी आपण सर्वांनी घेतलंय आणि आज या वरखेड देवीच्या या मंदिरामध्ये आज मोठ्या संख्येने भाविक दर्शन घेत असताना मी तालुक्याच्या वतीने सर्व भाविकांना शुभेच्छा देतो आणि जगदंबा माता वरखेडच्या आई चरणी प्रार्थना करतो की आमच्या सर्व भाविकांना सुख समाधान, सर्वांना चांगलं आरोग्य दे. आमच्या हातून जगदंबा माता वरखेडच्या आई देवी मातेचं या सर्व भगवंताचं दर्शन आणि सेवा घडू दे, अशीच मातेच्या चरणी प्रार्थना. सर्वांना शुभेच्छा. जय.
प्रतिनिधी काका नरवणे, NTV news Marathi, Nevasa.